आणि आता एक सविस्तर बातमी आपण पाहणार आहोत. सखाराम बाईंडर नाटक पुन्हा एकदा रंगभूमीवर येत आहे, पण यावेळेस या नाटकाचा प्रयोग दिल्लीमध्ये होणार आहे आणि अभिनय करणार आहेत दिग्गज अभिनेते Sayaji Shinde. इतक्या वर्षानंतर Sayaji Shinde यांना चित्रपटाकडून नाटकाकडे का वळावं वाटलं आणि मागील वेळेस नाटक करताना काय राहून गेलं या संदर्भात आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांनी सखाराम बाइंडरचं पात्र साकारणारे Sayaji Shinde यांच्यासोबत बातचीत केली आहे. पाहूया.
दिग्गज अभिनेते Sayaji Shinde आपल्या सोबत आहेत. सयाजी, तुम्ही दिल्लीमध्ये आलात आणि आपण आता इथं उभा आहोत की नवीन महाराष्ट्र सदनामध्ये, जी की महाराष्ट्र सरकारची वास्तू आहे. पाठीमागे छत्रपती शिवाजी महाराज आहेत आणि मराठी कला, मराठी नाट्य जे आहे ते लोकांपर्यंत, दिल्ली असेल, हरियाणा असेल, इथं जे मराठी लोक राहतात त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं तुम्ही काम करतायत. सखाराम बाईंडर पुन्हा नव्या रूपामध्ये आणि तुम्ही अभिनयातून पुन्हा नाटकाकडे, दिल्लीतली वारी, कसं अनुभव आहे तुमचा?
मला माझ्या माहितीप्रमाणे नाटकाचं ओपनिंग दिल्लीला पहिल्यांदाच होत असावं.
बरोबर.
सखाराम बाईंडर मीच मला वाटतं 30 वर्षापूर्वी रंगमंचावर प्रिया तेंडुलकर, लालन सारंग आणि सखाराम भावे त्याच्यामध्ये होते. कमलाकर सारंगांनी डिरेक्शन केलं होतं, ओरिजिनल पण त्यांनीच केलं होतं.
बरोबर.
आणि त्यानंतर मी परत CD रूपात केलं होतं, तेव्हा सोनाली कुलकर्णी आणि चिन्मयी सुमित, संदेश कुलकर्णी ते केलं होतं. आणि त्यानंतर आता परत 25 वर्षानंतर रंगमंचावर मी स्वतः काम करतोय आणि ते सखाराम बाईंडर नाटक प्रथम ओपनिंग उद्या 6 वाजता आकाशवाणी रंगभवन इथं उद्या 6 वाजताचा शो आहे. खास दिल्लीतल्या मराठी लोकांसाठीचा शो आहे. सुशील गायकवाड आमचे मित्र आहेत आणि त्यांनी सांगितलं की आपण ओपनिंग याचं दिल्लीला करूया. एक मैत्री मैत्री सुरुवात झाली आणि आज दिल्लीकरांसाठी आम्ही ओपनिंगसाठी इथं आलेलो आहोत. उद्या संध्याकाळी 6 वाजता आणि 5 तारखेला नूतन मराठी शाळा, ते काय लोकरंगायन, लोक आहे का रंगायतन, हा नूतन मराठी शाळेत असे 2 शो आहेत, 4 आणि 5 ला.
हा, रंगायतन.
उद्या 4 तारीख आहे, परवा 5 तारीख आहे. तर दिल्लीकरांनी सगळ्यांनी या बघायला.
पण एवढ्या वर्षानंतर पुन्हा नाटक म्हणजे की जो नाटकातून आलेला कलाकार असतो त्याची नाळ जी आहे ती शेवटी नाटक असते. तुम्ही चित्रपटामध्ये अभिनय करता, तुमचे चित्रपट खूप गाजलेले आहेत, पण नाटक म्हणल्यानंतर काय भावना येते?
मला गेल्या 20 वर्षात मी चित्रपटात इतका बिझी झालोय, मला दरवर्षी बरेच निर्माते, सगळेच निर्माते वेगळ्या पद्धतीने नाटक करावं म्हणत होते, पण मला असं वाटत होतं अजून काय करणार आहे नाटकात, परत परत काय करणार आहे आपण, का करायचं नाटक. पण सखाराम बाइंडरचे निखिल जाधव जेव्हा हे आमचे प्रोड्युसर आले आणि त्यांनी मला पटवलं, तुम्ही परत एकदा वाचा, परत एकदा वाचा. आणि मी एकदा वाचलं, एकदा रात्री 3-4 वाजता उठलो आणि वाचला आणि तेंडुलकरांचा जो ब्लर आहे तो वाचला.
आणि म्हटलं यार या नाटकामध्ये आपण भिडलो नाही. मग परत तेंडुलकरांच्या युट्यूबवरच्या मुलाखती काढल्या, त्या बघितल्यानंतर मग मला कळलंच नव्हतं त्यावेळेला नाटक बहुतेक मी नट म्हणून परिपूर्ण नव्हतो. मी स्वतःला परत एकदा चेक करून म्हटलं, गिरीश कर्नाड म्हणाले की हजारो वर्षात असं नाटक झालं नाही.
बर.
त्या नाटकाचे आधीचे किस्से तर भरपूर आहेत. मग सत्यदेव दुबे काय म्हणाले, विजय मेहता काय म्हणाल्या, आणि तेंडुलकरांचं स्वतःचं म्हणणं की मला जे महाराष्ट्रामध्ये जे सादर झालं नाटक, ते नाटक अजून नीतिकल्पना गृहीत धरून, श्लील अश्लीलच्या संकल्पना गृहीत धरूनच सादर केलेलं आहे.
बर.
लंडनला जे नाटक झालं ते मला वाटलं की तिकडचे नट आणि तिकडची कंपनी त्या नाटकाला जास्तीत जास्त भेटण्याचा प्रयत्न केला होता. तर आम्ही परत नव्यानं अभिजित झुंजारराव नावाचा डिरेक्टरला घेऊन, अनुष्का बुराणे, नेहा जोशी या नवीन मुली घेऊन, अतिशय ताकदीच्या चांगल्या अभिनेत्री घेऊन परत नव्यानं हे त्या नाटकाला बघण्याचा प्रयत्न केला आणि ते आज सादर करतोय.
मला तेच तुम्ही जो शेवटचा शब्द वापरला की नव्यानं बघण्याचा प्रयत्न केला. 1972 तेव्हा समाजाला एकदम प्रतिमा छेद देणारं हे नाटक होतं आणि त्यानंतर आता 1925 आहे. 1919ला पण त्याच्यामध्ये बदल झाले, टेलिफोन त्याच्यामध्ये नव्हता आलं, करारपत्र जे होतं ते आलं.
50, 52, 55 वर्ष झाली तरी तो विचार एखादा दृष्टा लेखक असतो आणि त्याचे विचार तुम्ही नाकारू शकत नाही. आजही लग्न व्यवस्था काय आहे, मनुष्यजात काय आहे, दोन माणसामध्ये युगो काय असतो, त्याचं भांडण कसं असतं, ह्या न संपणाऱ्या गोष्टी आहेत. आणि असं वाटलं की परत आपण नव्यानं स्वतः नट म्हणून स्वतःला चॅलेंज देऊया आणि परत करूया. आणि योगायोगानं त्याचं दिल्लीत ओपनिंग होत आहे.
काय म्हणता या दूरदृष्टीला की जे एक्स्ट्रा मॅरिटल अफेअरवर 1972ला सांगितलं होतं विजय तेंडुलकरांनी.
विजय तेंडुलकर. आणि एकंदरीत लग्न संस्थेतल्या ज्या कल्पना आहेत, ज्या लग्न संस्थेची जी चौकट आहे, त्या चौकटीतला खरेपणा खोटेपणा आणि मनुष्य जातीच्या चेहऱ्यावरचा खोटेपणा खरेपणा ह्याला फाडायचं कसं आणि त्यातला खरेपणा काय, तेंडुलकरांनी फारच उत्कृष्ट नाटक लिहिले हे.
आम्ही तुमचे युट्यूबवर रील्स बघितले, नाटक पण बघितलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जो सखारामचा करारीपणा, करारी चेहरा आहे, बरं तो सगळं करतो पण तरी सुद्धा तो स्वतःशी प्रामाणिक आहे हे सांगण्याचा प्रयत्न जो आहे तो करण्यात आला आहे. तर ते चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन पासून त्या बऱ्याच गोष्टी आहेत. अभिनय हे वेगळं आणि नाटकमध्ये रिटक मात्र हे नसतो. दिल्लीमध्ये तुम्ही हे नाटक करताय तर तुमची स्वतःची भूमिका तेव्हा पण तुम्ही केलेली आहे आणि आता पण करताना काय फील होतोय?
मी तेव्हा मला वाटतं मी घाई करत होतो, जास्त समजून घेतलेलं नव्हतं, सांगेल तसं करत होतो. आता मला जरा असं वाटतं की मी जरा पुढे जाईन आणि प्रयोग बाय प्रयोग मी स्वतःला सतत चेक करत राहीन आणि प्रत्येक गोष्ट वेगळ्या पद्धतीने मांडता येते का.
बर.
नीट धारधारपणे मांडता येईल का, तिथपर्यंत मी त्याच्या गाभ्याशी पोहोचू शकेन का, हा प्रयत्न मला करायचा आहे, असं माझी इच्छा आहे.
धन्यवाद आम्हाला चर्चा केल्याबद्दल. हे होते Sayaji Shinde की ज्यांनी सांगितलं की त्यांच्यासाठी सुद्धा हे नाटक जे आहे ते पुन्हा नव्याने करण्याची गरज आहे आणि नवीन आणखीन काहीतरी याच्यामध्ये करणं गरजेचं आहे. त्यामध्ये स्त्री पुरुष समानता असेल, स्त्री एक वस्तू म्हणून बघण्यासारखं त्याच्यामध्ये असेल, एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर असेल, हिंदू मुस्लिमचा कांगोरे त्याच्यामध्ये येतात आणि समाजाला धक्के देणारे असे अनेक मुद्दे जे आहेत ते या नाटकामध्ये आहेत. दिल्लीतून हे नाटक होते, आवाहन केले त्यांनी सर्वांनी यावं, परंतु या नाटकाच्या माध्यमातून पुन्हा एकदा Sayaji Shinde जे आहेत ते चित्रपटातील अभिनयाकडून नाटकाकडे वळताना आपल्याला दिसून येत आहेत. Cameraman Satyam sir, Ramraj Shinde, NDTV Delhi.